नमस्कार मित्रांनो, Books Katta lover या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्या यूट्यूब चॅनलचा सर्वात महत्त्वाचा उद्देश जो आहे की समाजामध्ये बदल घडण्यासाठी वाचन अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की असं म्हणतात, ज्यावेळेस समाजात बदल घडवायचा असतो तर एखादा विचार हा समाजामध्ये रुजवायचा रुजवायला पाहिजे आणि समाजामध्ये विचार रुजवण्यासाठी वाचन संस्कृतीचं महत्त्वाची अशी भूमिका आहे. आणि त्याच अनुषंगानं आपण वाचन संस्कृती ही वाढवावी, वाचन संस्कृती प्रसार पावी आणि त्या हिशोबाने आपण त्या वाचन संस्कृती संस्कृतीचा <clears throat> नमस्कार मित्रांनो, Books Katta lover या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Books Katta lover ज्या महत्त्वाच्या उद्देशानं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आलेला आहे तो महत्त्वाचा उद्देश म्हणजे वाचन संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करणे. आज आपण परत एका नवीन पुस्तकाविषयी माहिती मिळवणार आहोत. ते पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. ते पुस्तक ज्याच्यावर आहे ते तो व्यक्तिमत्व अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या व्यक्तिमत्वानं विसाव्या शतकामध्ये भारताला एक समाज सुधारणेची एक नवीन दिशा देण्याचं काम केलं. अर्थात तुमच्या नजरेसमोर असे अनेक व्यक्तिमत्व आले असतील आणि त्याच व्यक्तिमत्वापैकी एका व्यक्तिमत्वाविषयी मी बोलत आहे. अर्थात आपल्या सर्वांना परिचित असणारे थोर कर्ते असे समाज सुधारक की ज्यांनी कधीही स्वतः राजा असल्याचा आव न आणता सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन समाज सुधारण्यासाठी, समाज प्रगतीसाठी, समाज बदलासाठी वेळोवेळी ठामपणे भूमिका घेतली असे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांवर आज बाजारामध्ये अनेक प्रकारचे खंड, अनेक प्रकारचे पुस्तकंही उपलब्ध आहेत आणि बहुतेक पुस्तकं मी वाचली आहेत, बहुतेक खंड मी बघितले आहेत, परंतु तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी एक नवीन खंड मी या ठिकाणी आणलेला आहे. आपल्या सर्वांना <clears throat> हा खंड जो आहे हा खंड म्हणजे कोल्हापूरचेच प्राध्यापक जयसिंगराव पवार यांनी संपादित केलेला आहे. म्हणजे त्यांनी संपादित करण्याच्या आधी हा खंड महाराष्ट्र शासनामार्फत हा प्रकाशित केला गेला होता, परंतु त्यानंतर हा खंड प्रायोगिक तत्वावर एका त्या ठिकाणच्या मुख्यतः महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी ही एक जी संस्था आहे कोल्हापूरमध्ये की जिचे सर्वेसर्वा जयसिंगराव पवार सर आहे त्यांच्यामार्फत हा खंड हा प्रकाशित केला गेला. एकूण पाच खंडांचा हा जो पूर्ण आहे म्हणजे पूर्ण हे लिख-, लिखाण आहे, याच्यामध्ये आपण बघू शकतात की ह्या खंडामध्ये खंड क्रमांक एक, खंड क्रमांक दोन आणि खंड क्रमांक तीन आहेत आणि त्यानंतर यामध्ये खंड क्रमांक चार आणि खंड क्रमांक पाच म्हणजे अशा पाच खंडात खंडांमध्ये हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य याच्याविषयी लिहिले गेलेलं आहे. म्हणजे याला राजर्षी छत्रपती शाहू महाराज पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ असं देखील म्हणतात. आपण बघू शकतात ज्यावेळेस <clears throat> या खंडाच्या पाठीमागे या खंडाच्या पाठीमागे कोणत्या कोणत्या विषयांवर छत्रपती शाहू महाराजांविषयी लिहिले गेले आहेत याच्याविषयी माहिती दिली गेली आहे. हे खंडाचं मुख्य पृष्ठ, याच्यामध्ये आपल्याला दिसतं की याच्या संपादकांमध्ये प्राध्यापक जयसिंगराव पवार आणि त्यांची मुलगी मंजुश्रीताई पवार या दोघांनी हे खंड संपादित केलेले आहे. परंतु ज्यानंतर आपण हे खंड ओपन करतो त्यावेळेस आपल्याला इथं जयसिंगराव पवारांविषयी एक संक्षिप्त माहिती मिळते आणि त्यानंतर पुस्तकाची सुरुवात होते. याच्यामध्ये शाहू महाराजांचं सुंदर असं एक चरित्र चित्र या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जर आपण या खंडाच्या खंडाच्या मध्यभागी आपण बघितलं तर या खंडाच्या एक अतिशय नजरेत येणारी गोष्ट अशी की या खंडामध्ये हा जो खंड जो अर्पित केला गेला आहे, समर्पित केला गेला आहे, ते वाक्य अतिशय महत्वाचं आहे. त्यामध्ये असं लिहिलं गेलं आहे की भारतीय सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार महात्मा ज्योतिराव फुले, सयाजीराव गायकवाड म्हणजे महाराजा सयाजी सयाजीराव गायकवाड, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस हे संपूर्ण पंचखंडात्मक जे स्मारक ग्रंथ जो आहे तो स्मारक ग्रंथ हा समर्पित केला गेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जर या खंडाच्या मुख्य आपण याच्यामध्ये बघितलं तर आपल्याला कळतं अनुक्रमणिका जी आहे जी अनुक्रमणिका जी आहे या अनुक्रमणिकेमध्ये या खंडांमध्ये मुख्यतः हे खंड काय आहेत, हे खंड या संदर्भात आहे की छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये त्यावेळेच्या किंवा तत्कालीन म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या समकालीन जी लोकं होती, जी लेखक होती किंवा त्यांच्यानंतर सत्तरीच्या दशकामध्ये, ऐंशीच्या दशकामध्ये किंवा आत्ता आत्तापर्यंत शाहू महाराजांवर ज्या ज्या लोकांनी उत्कृष्ट पद्धतीने लिखाण केलं आहे, विविध प्रकारचे लेख लिहिले आहेत, ते लेखांचं संकलन या पंचखंडात्मक स्मारक ग्रंथात केलेलं आहे. आता मी तुम्हाला जर वाचून दाखवलं की जवळपास जवळपास या संपूर्ण खंडाचा विचार जर केला तर पहिल्या खंडामध्ये एकूण बत्तीस प्रकारचे लेख आहे, एकूण बत्तीस प्रकारचे लेख आहे आणि त्याच्यामध्ये शाहू महाराजांची विविध पद्धतीतून त्यांच्याविषयीचं विश्लेषण जे आहे ते विश्लेषण केलं गेलं आहे. उदाहरणार्थ आपण जर पहिला खंड जो बघितला त्या खंडामध्ये शाहू शाहू पूर्वकालीन हिंदुस्थान, महाराष्ट्र, कोल्हापूर, त्यानंतर शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वाची जडण जडणघडण, शाहू महाराजांचं वसतिगृह च्या निर्मितीमध्ये असणारे योगदान, शाहू महाराजांचा अस्पृश्य उद्धारामध्ये असणारे योगदान, स्त्री सक्षमीकरणामध्ये असणारे योगदान, मुस्लिम समाजाविषयी असणारं त्यांचं योगदान, अशा इवन चित्रपट, कथा, इवन विविध विषयांमध्ये शाहू महाराजांचं नेमकी कर्तृत्व काय आहे याच्याविषयी पहिल्या खंडामध्ये लिहिलं गेलं आहे. दुसऱ्या खंडामध्ये आपण जर लिहिलं गेलं तर विविध महत्त्वपूर्ण लेख असे याच्यामध्ये लिहिले गेले आहेत. दुसऱ्या खंडांमध्ये सर एस एम फ्रेजर जे शाहू महाराजांचे त्यावेळेचे गुरु होते त्यांनी हा शाहू महाराजांविषयी एक लेख लिहिला आहे. त्यानंतर वाद तोफखाने यांनी लेख लिहिला आहे. त्यानंतर अण्णासाहेब बाबाजी लठ्ठे, नंतर नामदार भास्करराव विठोजीराव जाधव, बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रवीर शामराव गोविंदराव देसाई, डी ए सुर्वे, न्याय न्यायाधीश पी बी सावंत अशा विविध लोकांचे, अशा विविध नामवंत लेखकांचे जवळपास चौसष्ट लेख जे आहे छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यावर, छत्रपती शाहू महाराजांच्या विविध कर्तृत्वावर हे दुसऱ्या खंडामध्ये समाविष्ट केले गेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या खंडांमध्ये जो छत्रपती शाहू महाराजांचा तिसरा खंड जो आहे त्याच्यामध्ये त्यांचं संकीर्ण साहित्य म्हणजे छत्रपती शाहू महाराज संकीर्ण साहित्य असं त्याचं त्याचं मुख्य असं शीर्षक आहे. आणि त्याच्यामध्ये शाहू महाराजांची जी भाषणं जी आहे त्याच्यामध्ये मुख्यतः हे एकूण चार पाच विभाग पाडलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या विभागामध्ये म्हणजे खंड क्रमांक तीन मध्ये पाच विभाग पाडलेले गेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या विभागामध्ये शाहू महाराजांची भाषणे याचा समावेश केला गेला आहे. त्यानंतर शाहू महाराजांच्या कालखंडातील विविध असणारे पत्रव्यवहार, हुजूर आज्ञा, वृत्तांत लेख, पुस्तिका इत्यादी एकूण सद सदोतीस अशा लेखांचा समावेश या ठिकाणी केला गेला आहे. आणि तिसऱ्या विभागामध्ये शाहू महाराजांनी त्यावेळेस जी जाहीरनामे किंवा हुकुमनामे काढलेले आहेत अशा एक एकूण एकशे एकतीस जाहीरनाम्यांचा आणि हुकुमनाम्यांचा समावेश या ठिकाणी केला गेला आहे. आपण चौथा विभाग जर बघितला तर चौथ्या विभागामध्ये शाहू महाराजांच्या काळातील विविध प्रकारचे सामाजिक कायदे जे आहेत त्या कायद्यांचा या ठिकाणी समावेश केला गेला आहे. त्याच्यामध्ये सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा असेल, त्याच्यामध्ये आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहास व नोंदणी पद्धतीस मान्य देणारा कायदा, त्यानंतर स्त्रियांच्या छळवणुकीस प्रतिबंध करणारा कायदा, विविध जाती धर्मियां धर्मियांसाठी कोल्हापूरचा काडीमोड कायदा, अनवरत संतती व जोग जोगतिनी विषयीचा कायदा अशा एकूण पाच कायद्यांविषयी समावेश जो आहे तो चौथ्या विभागात केला गेला आहे. आणि पाचव्या विभागामध्ये शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये त्यांच्या विविध असणारे छायाचित्र जे आहे म्हणजे शाहू महाराजांचे लहानपणा लहानपणाचं जे छायाचित्र होतं त्याच्याविषयी ते अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंतचे असे विविध प्रकारची छायाचित्र जी आहे ती तिसऱ्या खंडामध्ये समाविष्ट केला गेला आहे. जर आपण चौथा आणि पाचवा खंड जर बघितला, हा चौथा आणि पाचवा खंड हा वेग स्वतंत्र केलेला गेला आहे. म्हणजे पहिल्या खंडामध्ये म्हणजे पहिलं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये खंड क्रमांक एक, खंड क्रमांक दोन आणि खंड क्रमांक तीन यांचा समावेश केला गेला आहे. आणि खंड क्रमांक तीन आणि चार आणि पाच साठी स्वतंत्र असं पुस्तक काढलं गेलं आहे. तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपण जर बघितलं खंड खंड क्रमांक चौथ्यामध्ये खंड क्रमांक चौथ्यामध्ये शाहू महाराजां म्हणजे त्याच्यामध्ये अतिशय त्यावेळच्या मान्यवर अशा लोकांची जे लेख जे आहे ते लेख याच्यामध्ये लेखांचा समावेश यामध्ये केला गेला. त्याच्यामध्ये भाऊराव पाटील असतील, विठ्ठल रामजी शिंदे असतील, गंगाधर यशवंत पोळ असतील, प्राध्यापक एन डी पाटील असतील, नंतर चंद्रा मुरलीधर, नंतर प्राध्यापक एस एस भोसले अशा एकूण जवळपास अडोतीस अडोतीस प्रमुख अशा विविध लेखकांचा म्हणजे तत्कालीन आणि समकालीन लेखकांचा समावेश त्यांच्या लेख लेखांचा समावेश या चौथ्या आणि पाचव्या खंडामध्ये केला गेला आहे. आणि जर आपण हे जर व्यवस्थितशीरपणे बघितलं, जर आपण हे खंड व्यवस्थितशीरपणे बघितलं तर या ठिकाणी शाहू महाराजांची एक मुद्रा जी आहे, त्यावेळची जी करवीर संस्थानाची मुद्रा जी आहे, या करवीर संस्थानाच्या मुद्रामध्ये देखील चा देखील यामध्ये समावेश केला गेला आहे. म्हणजे एकंदरीत काय, या ही संपूर्ण खंडाविषयी एक संक्षिप्त माहिती देण्यापाठीमागचं प्रयोजन महत्त्वाचं असं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्यापैकी अनेक असे नवीन अभ्यासक असतील, नवीन असे तरुण अभ्यासक असतील की त्यांना असं वाटतं की छत्रपती शाहू महाराजांविषयी आपण काहीतरी वाचलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचं सामाजिक कार्य काय आहे, त्यांचं आर्थिक कार्य काय आहे. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतामध्ये समाज सुधारणेच्या बाबतीमध्ये विसाव्या शतकामध्ये जी शाहू महाराजांची महाराजांनी जी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली होती ती भूमिका तत्कालीन कुठल्याही अशा समाज सुधाकर सुधारकाला घेता घेता आली नव्हती. आणि त्या समाज सुधारण्याचा वारसा हा पुढच्या अनेक लोकांनी चालवला गेला. अशा महत्त्वाच्या अशा महत्त्वाच्या समा समाज सुधारणावादी व्यक्तिमत्वाचा अभ्यास जर करायचा असेल तर मला असं वाटतं की त्यासाठी ही शत राजर्षी छत्रपती शाहू महाराज पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ जे आहे ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण पडतील. कारण की जर आपण हे लेख जे बघितले, याच्यामधलं संपूर्ण जी एकंदरीत बांधणी बघितली ती बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. ती बांधणी अतिशय म्हणजे त्या पुस्तकाचं जे एकंदरीत लिखाण जे आहे ते लिखाण अतिशय साध्या सोप्या पद्धतीचं आहे. म्हणजे कोणताही नवीन अभ्यासक जर वाचायला लागला तर त्याला त्या काळाची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती जी आहे ती परिस्थिती समजण्यासाठी अतिशय कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि ताबडतोबपणे शाहू महाराजांचं कार्य जे आहे ते कार्य त्याच्या नजरेस पडेल. इतक्या सुंदर पद्धतीनं, सुबकतेनं त्याचं लिखाण जे आहे ते लिखाण या पंचखंडात्मक स्मारक ग्रंथामध्ये केलं गेलं आहे. अर्थात जयसिंगराव पवार सरांनी मला दोन तीन वर्षापूर्वी ही एक जबाबदारी दिली होती. माझ्याकडे ते खंड पंचखंडात्मक जे स्मारक ग्रंथ जे आहे ती अवेलेबल आहे. जर आपल्यापैकी कुणाला जर पाहिजे असेल तर ती पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ मी तुम्हाला अवेलेबल करून देईल, त्याच्याबद्दल दुमत अजिबात नाही. परंतु माझं असं मत आहे की ही पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ जर आपण वाचली तर खऱ्या अर्थानं आपल्याला शाहू महाराज जे आहे, शाहू महाराजांविषयी त्यावेळेस असणारं विविध लोकांचं मत जे आहे हे मत आपल्याला कळल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर हे पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ जे आहे ते अतिशय सुंदर पद्धतीनं आहे, सुंदर पद्धतीने लिहिलं गेलं आहे. त्याचं संपादन जयसिंगराव पवार सरांनी आणि मंजुषीताई पवार मॅडमांनी अतिशय सुंदरपणे केलं गेलं आहे. आणि मुख्यतः म्हणजे शाहू महाराज हे समाजापर्यंत पोहोचले गेले पाहिजे, शाहू महाराज बहुजन समाजापर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. आणि त्यासाठी मला असं वाटतं की.
त्यासाठी विविध प्रकारची त्यांची पुस्तकं वाचणं ही आपल्या सर्वांची नवीन पिढीतील अभ्यासकांची महत्त्वपूर्ण अशी गरज आहे. आणि अर्थात मला आशा आहे की शाहू महाराज समाजासाठी प्रत्येक नवयुवक, नवतरुण हा त्यासाठी धडपड करेल आणि शाहू महाराजांचं लोकोत्तर कार्य हे समजून घेण्याचा अतिशय पोट तिडकीने मदत करेल आणि त्यांचा वारसा जो आहे, समाज सुधारण्याचा वारसा जो आहे, तो वारसा पुढच्या पिढीसाठी चालू ठेवेल आणि त्यातून एक प्रगल्भ, सशक्त असा भारत देश निर्माण करण्यासाठी आपल्याला ते संपूर्ण त्यांचं साहित्य जे आहे ते साहित्य महत्त्वपूर्ण ठरेल अशी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.